नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मनोज जरांगेंनी सांगितलं 24 तारखेला तब्बल 900 एकरमध्ये अंतरवाली सराटीमध्ये सभा होणार आहे. अशोक चव्हाण रात्री मध्यरात्री येऊन 2 तास चर्चा करतात. मित्रांनो, एक लक्षात घ्या, जाणीवपूर्वक लक्षात घ्या की महाराष्ट्रातल्या, आता महाराष्ट्रातल्या म्हणण्यापेक्षा बीड जिल्ह्यातल्या काही गावांमध्ये मराठा समाजाच्या युवकांकडून लोकप्रतिनिधींना गावामध्ये येऊ दिलं जात नाही. ज्या ज्या नेत्यांना अडवलं त्यांची मी या ठिकाणी नावं घेणार नाही आणि त्यांची नावं घ्यायचं काही कारणही नाही. त्या लोकांना गावामध्ये येऊ दिलं जात नाही. जोपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत गावामध्ये तुम्ही यायचं नाही. मग ते सत्ताधाऱ्याचे लोक असू द्यात किंवा मग विरोधकांचे लोक असू द्यात, कुणीही आमच्या गावामध्ये यायचं नाही असं या ठिकाणी मनोज जरांगेंनी गावकऱ्यांना सांगून ठेवलेलं आहे. आणि त्याच धर्तीवर गावकरी नेत्या पुढाऱ्यांना कुठल्याही लोकांना गावामध्ये येऊ देत नाहीत. आता रात्री मध्यरात्री अशोक चव्हाण आले, भारतीय जनता पार्टीचे नेते. 2 तास दरवाजा आड चर्चा होती आणि त्याच्यानंतर दरवाजे उघडे केले आणि नंतर चर्चा झाल्याचं सांगितलं. बाहेर येऊन दोघांनी सांगितलं आमची सकारात्मक इकडून तिकडून चर्चा झाली, मात्र नेमकी खरी काय चर्चा झाली हे कोणालाही माहिती नाही, फक्त अशोक चव्हाण आणि मनोज जरांगेंशिवाय. या सगळ्या गोष्टी आहेत. मला या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित करायचे आहेत आणि माझ्याबरोबर लाखो समाजाच्या लोकांचे प्रश्नचिन्ह या ठिकाणी तेच आहेत की एकीकडं मनोज जरांगेंना भेटायला कुणीही येऊ शकतं, अंतरवाली सराटीमध्ये सेटलमेंट काय असेल ते काहीही करायला येऊ शकतं, मात्र गावामध्ये लोकांना येऊ दिलं जात नाही. गावामध्ये काय समस्या आहेत, त्या निवडणुका तोंडावर आहेत आणि त्या समस्या त्यांच्यापाशी नेते पुढाऱ्यांपाशी मांडण्यासाठी कोणालाही गावामध्ये येऊ दिलं जात नाही. हा एक प्रकारे खरं तर ग्रामीण भागातील लोकांवर अन्याय आहे. एकट्या मराठा समाजावरच नाही तर सगळ्या समाजातील लोकांवर अन्याय आहे. लोकांच्या प्रतिक्रिया, प्रश्न आणि काय त्यांच्या समस्या आहेत हे गेल्या 5 महिन्यांपासून आंदोलनकर्त्यांनी मांडू दिलेल्या नाहीत. आता निवडणुका तोंडावर आहेत आणि गावामध्ये लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचे काय समस्या आहेत ते कोणापाशी मांडायच्या? मनोज जरांगेंपाशी. आणि त्यांच्यापाशी मांडून प्रश्न सुटतील? 6 महिन्यांपासून मराठा समाजाचा प्रश्न सुटला नाही, ते सगळ्या समाजाचा प्रश्न कसा सोडतील? मग लोकप्रतिनिधींना गावात येऊ द्यायचे की नाही येऊ द्यायचे लोकप्रतिनिधींना तो निवडणुकीच्या तोंडावर? आणि ते जर गावामध्ये नाही आले तर गावाच्या समस्या कशा मांडायच्या? आणि गावाच्या समस्या नाही मांडल्या तर सुटायच्या कशा? सोडवणार कोण? आता एकीकडं असं पाहिलं जात आहे, बोललं जात आहे, लोकसभेच्या उमेदवारी म्हणून अनेक हजारो लोकांनी फॉर्म भरले तर निवडणुका पुढे ढकलल्या जातील, रद्द होतील किंवा मग बॅलेट पेपरनी. आता बॅलेट पेपरनी घ्यायचे झाले तर सरकारच्या मनामध्ये असलं, त्यांची इच्छाशक्ती असली तर बॅलेट पेपरनी, आणि आता निवडणुका आमच्या पुढे ढकलल्या जातील. आणि निवडणुका पुढे ढकलल्यानंतर आता आम्ही मागच्या जवळजवळ वर्ष दीड वर्षापासून पाहतोय काही महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत ज्यांच्यावर जे काही प्रशासक नेमलेले आहेत त्यांचं काय झालेलं आहे, आणि काही ग्रामपंचायतच्या सुद्धा हाल आम्ही पाहतोय ज्यांच्यावर प्रशासक नेमलेले आहेत. या सगळ्या गोष्टी आहेत आणि या सगळ्या कुठल्याही गोष्टींचा ग्रामीण भागातल्या छोट्या मोठ्या गोष्टींचा विचार केला जात नाही गेल्या 5-6 महिन्यांपासून. आणि विनाकारण ज्या मागण्या मंजूर होऊ शकत नाहीत त्या मागण्या केल्या जात आहेत. आमचं अजिबात म्हणणं नाही आहे की मराठा समाजानं आरक्षणाची मागणी करू नये आणि मराठा समाजाला आरक्षण मिळू नये.
तुम्ही मागणी मागा, मान्य करून घ्या, काही देणं घेणं नाही आहे, मात्र इतर कोणालाही त्रास न होता ही मागणी तुम्ही मागितली पाहिजे. मनोज जरांगे गेल्या 6 महिन्यांपासून सांगतायत की आम्ही छाताडावर बसून, मुंडक्यावर बसून, कुठं नाही तिथं बसून आरक्षण घेऊ. एकीकडं ते असं म्हणतात, मात्र दुसरीकडं तिसऱ्या सभामध्ये असं म्हणतात की 2 कोटी लोक आरक्षणात गेलेत. आता ते कुठं गेलेत, कसे गेलेत या प्रश्नाचं उत्तर कधीही देत नाहीत ते. मग नेमकं लोकांना वेड्यात कुठपर्यंत काढायचं आहे, लोकांना का खोटं बोलायचं आहे? आता म्हणले 900 एकरमध्ये सभा घेणार आहे. हिंगोली परभणीमध्ये 2-3 ठिकाणच्या लोक आले नाहीत म्हणून सभा रद्द कराव्या लागल्यात आणि आता 900 एकरमध्ये सभा घेणार आहेत. सभा घ्या, काही हरकत नाही, मात्र लोक आले पाहिजेत, तुम्हाला समर्थन मिळालं पाहिजे. या सगळ्या गोष्टी बोलत असताना मला महाराष्ट्रातल्या खास करून मराठवाड्यातल्या काही 2-3 लोकांची नावं आठवतात, म्हणजे त्यांच्या कॉन्फिडन्सचा मला फार हेवा वाटतो. त्यापैकी एक अभिजित बिचकुले आहेत. त्यांना नेहमी वाटतं मी आमदार होईल, जी निवडणूक येईल त्या निवडणुकीला ते म्हणतात, पाठीमागं महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या तर ते म्हणले मीच महापौर होणार आहे. आता लोकसभेच्या निवडणुका आहेत ते म्हणले मीच खासदार होणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीला मीच आमदार होणार आहे म्हणले. मध्यंतरीच्या उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री कोण होणार, सरकार कोणाचं असणार, तर ते म्हणले मीच मुख्यमंत्री होणार. म्हणजे इतका ओव्हर कॉन्फिडन्स तिकडं अभिजित बिचुकलेला आहे. दुसरीकडं करुणा शर्मा आहेत बीडमध्ये, त्यासुद्धा असं म्हणतात की महाराष्ट्रातल्या मी 48 लोकसभेच्या जागा निवडून आणणार आहेत, सगळ्या लढवणार आहेत. पाठीमागच्या काळामध्ये त्या नगरपंचायत पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, त्या काळामध्ये त्या म्हणल्या आपल्या जवळजवळ 50 जे आहे ते पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य निवडून येतील. निवडणुका दुर्दैवाने जे आहे ते पुढे ढकलल्या गेल्या. मात्र या सगळ्या गोष्टी आहेत, यांनासुद्धा फार मोठा कॉन्फिडन्स आहे, ओव्हर कॉन्फिडन्स आहे. आणि कोण ह्यांना हे सल्ले देत आहे याबद्दल आता काय विचारायला नको. तिसरा एक माणूस आहे मनोज जरांगे पाटील. एकीकडं काही लाख प्रमाणपत्र मिळालेले तेही 1967 पासूनचे, आणि हे म्हणतात की 2 कोटी लोक आरक्षणाच्या चौकटीमध्ये गेलेत किंवा मग आरक्षणामध्ये गेलेत. आता ते कुठून गेलेत, कसे गेलेत? एकीकडं आमच्या मागच्या हिंगोली परभणीमधल्या सभेमध्ये 2 ठिकाणी सभा रद्द कराव्या लागल्यात, आता 900 एकरमध्ये सभा घेणार आहेत तब्बल. म्हणजे इतका ओव्हर कॉन्फिडन्स यांना कुठून येतो? या ओव्हर कॉन्फिडन्सचा मला फार हेवा वाटतोय सध्या. या सगळ्या गोष्टी फार मला अभिमान वाटतो या सगळ्या गोष्टींचा. मनोज जरांगे पाटील असतील, करुणा शर्मा असतील, तिकडं अभिजित बिचुकले असतील, कारण त्यांना ओव्हर कॉन्फिडन्स फार मोठा आहे. म्हणजे त्यांची जी काही बुद्धी आहे ती फार चंचल आहे असं म्हणायला हरकत नाही. असो, काही हरकत नाही.
सगळ्या लोकांनी आपापल्या मार्गावर, अजेंड्यावर गेलं पाहिजे, यशस्वी झालं पाहिजे. जरांगे पाटील यशस्वी होतील, तिकडं करुणा शर्मा यशस्वी होतील, अभिजित बिचुकले सुद्धा त्यांच्या ओव्हर कॉन्फिडन्समुळं यशस्वीसुद्धा होऊ शकतात. काय हरकत नाही, झालं पाहिजे. प्रत्येक जणांनी उंचावरची आणि उंच दर्जाची जी आहे ते स्वप्न पाहिले पाहिजेत. कदाचित ही तिघंसुद्धा तीच स्वप्न पाहत असावीत, मात्र त्यांचे स्वप्न साकार व्हावेत अशी सुद्धा माझी सदिच्छा आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी खरंच घडतील असं आपण ग्राहीत धरू. मात्र या तिघांनाही मला आवाहन करायचं आहे की लोकांना गंडवू नका. खरंच तुमचे जे काही ओव्हर कॉन्फिडन्स आहेत ते सत्यामध्ये उतरवा. लोकांना तुमच्याबद्दल हेवा वाटेल. मला तर वाटतो तुमच्याबद्दल हेवा, मात्र लोकांना तुमच्याबद्दल हेवा वाटेल अशा प्रकारची कृती नक्कीच करून तुम्ही दाखवाल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.